नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक 25, 25 जानेवारी. अद्वैत म्हणजेच मुक्ती. अध्यात्माचं सार अद्वैतात सामावलेलं आहे. जीवाच्या ठिकाणी द्वैतबुद्धी सरणे म्हणजेच ज्ञानप्राप्ती होणे, त्याला अज्ञानाचा पडदा दूर होणे असेही म्हणतात. अहमपणा, कोतेपणा, क्षुद्रपणा या प्रसंगी प्रयत्न करून सोडावे लागतात. अनेकदाच त्यासाठी प्रयत्न करावा लागतो आणि हळूहळू ते सुटतही जातात. तो क्षण अहमचा वयममध्ये विलीन होण्याचा असतो. जगतात्म भावात सामावणे अत्यंत क्षुद्र अशा म्हणजे कृमी कीटकांपासून सर्वश्रेष्ठ अशा माणसापर्यंत सर्वत्र सर्वत्र ईशतत्व सामावलेले आहे, याचा अनुभव घेणे म्हणजे खरं अध्यात्म जगणं. आणि हा अनुभव येण्यासाठी मायेचं आवरण नक्कीच दूर सारावं लागतं. हे आवरण जेवढं दाट असतं तेवढं माणूस क्षुद्र क्षुद्र अतिक्षुद्र आणि अहंभावाने लिप्त असतो. पण जो जो ते दूर करण्यासाठी प्रयत्न करतो तो तो लोपत जातं. तसं तसं ईशत्वता, सर्वत्वता, सार्वभौमत्व परमेश्वरी ह्याच्या अनुभूती यायला सुरुवात होते आणि तो शेवटी विश्वाशी अभिन्न होतो. ह्या देहाची खोळ कुणाचीही असो, किडामुंगीची असो, पशुपक्ष्यांची असो, वृक्षवेलींची असो की माणसाची असो, सर्वत्र एकच एक ईशतत्व सामावलेले आहे. जी गोष्ट व्यक्तिगत पातळीवर तीच गोष्ट सामाजिक व सांप्रदायिक पातळीवर होय. म्हणजेच एक संप्रदाय एकाच व्यापक ईशतत्वाने भरलेला आहे. प्रत्येक संप्रदाय ज्या ज्या त्या संप्रदायाची व्यक्त होण्याची पद्धत फक्त वेगळी आहे. बरेच जवळजवळ सर्व संप्रदाय हे वेदांना मानतातच. असा कोणताच संप्रदाय नाही की जो वेद अमान्य करतो. म्हणजे तात्विकदृष्ट्या सांप्रदायिक द्वैत संपले हे तर मानायला पाहिजे आणि हे प्रत्येक संप्रदायाने लक्षात घ्यायला पाहिजे. हे सर्व स्वाध्यायाने चुमकते. ज्यांनी त्यांनी आपल्या संप्रदायात जर जेवढी त्या भक्ताची साधकाची प्रगती झाली असेल तेवढा तो पटकन हा स्वाध्याय समजून घेईल. आणि मग नित्य यजन करणे कसे गरजेचे आहे, जे स्वामींच्या पीठावरून सांगण्यात आलेलं आहे ते किती आवश्यक आहे हे त्यांच्या लक्षात येईल. जसजसे ते जसं जसे घडते तसं तसे ध्यानात येत राहते की मीचा स्वाध्याय किती व्यापक आहे. येथे संकुचितपणाला बिलकुल वाव नाही, फक्त उदात्त विश्वात्मकता टिकून राहते.
आणि त्रयस्थ भावनेने शरीराकडेही पाहिले जाते. प्रारब्ध भाव, प्रारब्ध प्रभाव असे सगळे म्हणजे सर्व राहील कोठपर्यंत, तर हा देह आहे तोपर्यंत. आणि ही धारणा अगदी शांतपणे आपण माणूस मनाने स्वीकारतो जर तो पंचसाधन स्वीकारलेला असेल, कुठल्याही उत्तम मार्गातले स्वीकारलेले वेदाज्ञा स्वीकारलेला असेल तर ती त्याची पक्की धारणा होते. आणि मग ह्या अवस्थेला वेदांत जीवनमुक्त असं म्हणतो. नित्ययज्ञाद्वारे अशी तेजस्वी स्थिती सहजी प्राप्त होते. त्यासाठी संसार सोडून जावं लागत नाही. आहे त्या ठिकाणी बसून फक्त सकाळी संध्याकाळी 5-5 मिनटं वेळ काढायचा आणि त्यातून घडणाऱ्या स्वाध्यायामुळे अद्वैत साधून जीवनमुक्तता येते. मन मग सगळे मायेचे जे मृगजळ असते ते त्याला कधीही फसवू शकत नाही. आणि कोणत्याही व्यक्ती किंवा संप्रदायाचे ध्येय हे अद्वैत जीवनमुक्ती साधणे हेच असते. आणि अग्निहोत्र हा 100% त्याच्यासाठीचा राजमार्ग आहे, कारण अग्निहोत्राने अद्वैत अवस्था सहजी साध्य होते. जय स्वाध्याय आणि जय धन्य जीवनमुक्त अद्वैती. नमस्कार.